श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, अनेक जणांना हा प्रश्न पडतो की श्री स्वामींची नित्यसेवा कशी करावी, काय असते नित्यसेवा? तर ऐका, नित्यसेवा म्हणजे काय? नित्यसेवा म्हणजेच रोज केली जाणारी सेवा किंवा पूजा. आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर असते, त्यासाठी विशिष्ट जागा असते आणि घरातील कर्ता पुरुष रोजच देवाची पूजा करत असतात. घरातील पुरुषांना जमत नसेल तर मग त्यांची मुले मुंज झाल्यावर पूजा करतात किंवा मग घरातील स्त्रिया पूजा करतात. पण आपण पूजा अर्चना करतोच करतो. तर आपल्याकडे स्वामींची अनेक मंदिरे आहेत, शिवाय स्वामींचे अनेक मठसुद्धा आहेत. अशा मठात काही सेवेकरी सेवा कशी करावी याचे मार्गदर्शन करतात आणि आयुष्यातील अडचणींवर उपाय पण सांगतात. तर सर्वात आधी शक्य असेल तर अशा एखाद्या मठात जाऊन नक्की दर्शन घ्या. बरं, शास्त्रशुद्ध पद्धतीने नित्यसेवा कशी करायची स्वामींची ते नक्की ऐका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे. स्वामींची नित्यसेवा कमीत कमी वेळात शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करावी आणि अनुभूती अनुभूती कशी घ्यावी ते आता बघूया. आपल्या घरात स्वामींची छानशी मूर्ती किंवा फोटो घेऊन या. मूर्तीपूजा करताना एक फूल व्हा, शक्यतो झेंडूचे असावे किंवा कोणतेही पिवळे फूल चालेल. मनातील इच्छा मागा आणि तारक मंत्र अवश्य ऐका किंवा म्हणा. मूर्तीपूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला कुंकू हळद न लावता अष्टगंध लावावे. स्वामींना हिना तर खूप प्रिय होते बरे, त्यामुळे पूजेत त्याचा वापर नक्कीच करावा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून स्वामींना टिळा लावून स्वामींना प्रसन्न करून घ्यावे. या मूर्तीची स्थापना गुरुवारी सकाळी साडेदहाच्या आधी करा. स्थापना करायची म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवा. नैवेद्य घ म्हणजेच नैवेद्य म्हणजे काय, असं काही तुम्हाला खास करायचं नाही आहे. घरात केलेले अन्नपदार्थ किंवा दूध साखरेचा दाखवून आरती म्हणा. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजेच तिसऱ्या बोटाने कुंकाचे बोट लावून नैवेद्य ठेवावा. नैवेद्य दाखवण्याआधी आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मुजरा करायला विसरू नये, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय होता. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतरच घरातील इतर मंडळींनीही तो ग्रहण करावा. सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळी नैवेद्य दाखवावा. रात्री जर ताजे जेवण बनवले नसेल तर गरम भात करून दूध, साखर, पोहे किंवा दूध भात ठेवावा तरीही चालेल. नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावे आणि अगरबत्ती लावलेली असावी.
रोज अकरा माळी जप म्हणजे षडाक्षरी मंत्र आपला श्री स्वामी समर्थ हा जप करावा. जपमाळ नसेल तर वीस मिनिटे हा जप करावा किंवा तेही जमत नसल्यास रोज हिंडत फिरत घरातील कामे करत जप केला तरी चालेल, कारण स्वामी हे भक्तीचे भुकेले आहेत. आपण जप कसा करतो यापेक्षा कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो ते महत्त्वाचे. स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे रोज तीन न चुकता वाचावे अध्याय. जमत असेल तर कोणतीही एक वेळ ठरवून वाचा किंवा मग जमेल त्यावेळी वाचले तरीही चालेल. स्वामी चरित्र सारामृताचे अखंड पारायण करा. रोज एकदा तारक मंत्र नक्की ऐका, सकाळ संध्याकाळ. आणि हो, ज्यांना नित्यसेवा नाही जमल्यास त्यांनी काय करावे, तर आपले स्वामी हे भक्तीचे भुकेले आहेत. आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर प्रत्यक्ष स्वामीच घरात वास करत असल्याचा अनुभव येतो. घरात वडीलधाऱ्यांचा आधार आहे असे वाटते. भीती मनात राहत नाही. राहीलच कशी, कारण आपल्या स्वामींचं ब्रीदवाक्यच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग भीतीला जागाच उरणार नाही ना. स्वामी परमदयाळू की आणि कृपाळू आहेत. आपल्या हाकेला ते धावून येतातच येतात. अनेकांचे अनुभव आहेत तसे ते. त्यामुळे स्वामीजवळ जाण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सगळ्यात सोपा, साधा, सरळ, महत्त्वाचा आणि उत्तम मार्ग म्हणजे स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी म्हणजे सहा अक्षरी मंत्र जप करणे हा होय. बाकी सेवा जमली नाही तरी चालेल, पण सतत श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप मात्र अतिशय श्रद्धापूर्वक करणे गरजेचे आहे. यासाठी जपमाळ हातात असायला हवी किंवा तुम्ही मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून राहणे गरजेचं आहे. असे काहीही नियम अटी नाहीत. अगदी हिंडत फिरत कामे करत जरी तुम्ही हा जप केलात तरी चालेल, पण त्यासाठी विश्वास आणि श्रद्धा फक्त महत्त्वाची, कारण हा मंत्र म्हणजे पूर्ण परब्रह्म स्वरूप आहे. संजीवनी आणि आयुष्याची अशी धारणा मनात ठेवून आपण या मंत्राशी एकरूप झालो पाहिजे, गुंतून राहिलो पाहिजे, हे नक्की सगळ्या भक्तांना कळायला हवे. तर श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर सांगावे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे नक्की लिहावे आणि शेवटपर्यंत वाचावे आणि दुसऱ्या भक्तांनाही सांगावे. तर हे केलेली सेवा मी स्वामीचरणी अर्पण करते आणि तुम्हा सर्वांनाही श्री स्वामींची भक्ती करायची विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.